दातृत्व म्हणजेच माणसामध्ये असलेली थोडंफार दानधर्म करण्याची प्रवृत्ती. काही काही लोक खूपच दानशूर असतात, म्हणजे आयुष्यात कधीही स्व हा शब्द त्यांच्या वैचारिक प्रवृत्तीमध्ये नसतो. म्हणजेच स्वतःबद्दलचा कोणताही विचार न करता भेटतील त्या लोकांसाठी काही ना काही करत जगणं किंवा प्रत्येक याचकाची भूक भागवत जगणं. जे आपल्याला मिळतं ते आपल्या सभोवती असलेल्या सर्व नातेवाईकांसाठी, मित्रांसाठीच आपल्याला मिळतंय अशा पद्धतीने अतिशय दानशूरपणाने आयुष्य जगणं. म्हणजे हा दातृत्वाचा गुण मोठ्या प्रमाणात घेऊन जन्माला आलेल्या काही व्यक्ती नक्कीच या पृथ्वीतलावर असतात, होऊन गेल्यात आणि आजही माझ्या डोळ्यासमोर मी कित्येकांना असं वागताना सुद्धा पाहिलेलं आहे. आता हा दानधर्म करण्याचा गुणधर्म प्रत्येक व्यक्तीमध्ये असतोच असं नाही. कित्येक व्यक्ती म्हणजे आजकालच्या जगात तर अगदी काळजी म्हणून तो गुण जोपासत, म्हणजे चेंगटपणाचा गुण जोपासत जगणाऱ्या माणसांची काही कमी नाही आहे. जास्तीत जास्त लोक हे फक्त आत्मकेंद्रित जीवन जगणारी मंडळीच आपल्याला दिसून येतात. म्हणजे त्यांच्याकडं दातृत्वाचा मागमूससुद्धा नसतो. मग कधीकधी त्यामध्ये काही लोक ठेच लागली म्हणून शहाणी झालेली अशाही व्यक्ती असतात. त्यांच्याबद्दल सुज्ञपणाने मी इतकंच म्हणेन की चलो देर से आये दुरुस्त आये. कुठेतरी त्या दातृत्वाचा गुण दाखवत जगल्यामुळं स्वतः रक्तबंबाळ होण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा तो माणूस थोडासा या चेंगटपणाकडं नक्की झुकतो. म्हणजे काही तो जन्मतःच चेंगट असतो असं नाही आहे, पण अशीही जन्मतःच चेंगट असणारी माणसं ती सुद्धा आपल्या समाजात काही कमी नाही आहेत. थोडासा दातृत्वाचा गुण असणं हे एक चांगला माणूस असण्याचं लक्षण असं मी तरी मानतो. आणि त्यामुळंच एक कलाकार म्हणून जगताना, एक ह्युमन बीइंग म्हणून आपल्याला या देवानी माणूस बनवून पाठवलं या उपकारांची जाण ठेवत जगताना कुठेतरी थोडं तरी दुसऱ्यांसाठी कसं जगता येईल हे पाहत पाहत मी सुद्धा थोडासा जगतो. अर्थात या गोष्टींचा डांगोरा पिटण्याची मला तरी काही आवश्यकता वाटत नाही.
परंतु हे सगळं करत असताना माझा एक कन्सेप्ट नक्की क्लिअर आहे डोक्यात की charity always begins at your home first. म्हणजेच आपल्या घरातल्या आपल्या आया बहिणींच्या अंगावर फाटक्या साड्या ठेवून अनाथाश्रमात पन्नास साड्या वाटणारा मी तरी नक्कीच नाही आहे. आपल्या घरात, आपल्या अवतीभोवती, आपल्या जिवलग मित्रांपैकी किंवा आपल्या नात्यांमध्ये एखादा माणूस उपाशी रात्री झोपतोय हे माहीत असून सुद्धा जगभर अन्नदानाचा टिमक्या मिरवत जगणारा मी नाही आहे. Yes, I believe charity begins at your home first. खूप मोठी समाजसेवा करण्याची, खूप मोठी मोठी स्वप्न, खूप मोठ्या मोठ्या बाता करण्याची गरज नाही आहे या जगात. तुमचा तुमचा स्वतःचा जो एक सरकम्फरन्स आहे, तुमचे मित्र, तुमचे नातेवाईक, या सरकम्फरन्समध्ये, या तुमच्या लिमिटेड परिघामध्ये थोडंसं डोळे उघडे ठेवून आणि मोठ्या मनाने बघण्याची प्रवृत्ती आधी शिकली पाहिजे. आणि मग या परिघामध्ये आपण कोणाला बोट देऊ शकतो का, कोणाला आपल्या आधाराची गरज आहे का, याची शहानिशा केल्यानंतर या उपरही तुम्हाला जर अजून काही करावंसं वाटलं तर नक्की तुम्ही समाजासाठी करा. मग तो समाजसुद्धा प्रथम तुम्ही ज्या ठिकाणी राहता, ज्या ठिकाणी लहानाचे मोठे झाला, त्या विभागाला प्राधान्य द्या. मग ते एखादं खेडं असू शकतं. मग त्या खेड्यात जर काही खूप मोठी वंचित माणसं असतील तर त्यांचं राहणीमान उंचावण्यासाठी सर्वप्रथम प्रयत्न करा. आणि मला वाटतं या दोन गोष्टीमध्येच तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसाची चॅरिटी संपून जाते. इतकं केलं तरी खूप आहे. त्याच्यामुळं खूप मोठं दातृत्व घेऊन किंवा खूप मोठा दानधर्म करून आपल्याला जगायचं आहे असं खूप मोठं स्वप्न नका बघू. जे म्हणून तुम्हाला छोटं छोटं काही करता येईल ते सगळं करत करत फक्त आत्मकेंद्रित न राहता मी आणि माझी सुखं, मी कमावतोय ना त्यामुळं मी आधी माझ्या सगळ्या भौतिक सुविधा उत्पन्न करेन, हरकत नाही आहे. तुम्ही, तुमचा परिवार, तुम्हाला मिळणारे सुखसमाधान या गोष्टींना प्राधान्य नक्कीच द्या. मी असं कधीच म्हणणार नाही की स्वतः फाटकं राहा आणि सगळं दुनियेला देत राहा. ते करणारी पण माणसं अनंत पाहिलीत आपण. या समाजामध्ये स्वतःचं सर्वस्व दिलेली पण माणसं आहेत. तामिळनाडूमधलंच एक उदाहरण आहे. गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये असलेला एक साधा क्लास थ्री गव्हर्नमेंट सर्वंट, त्याचं उत्पन्न तसं स्वतःपुरतं मर्यादित, स्वतःचं घरदार सांभाळलं आईवडिलांचा व्यवस्थित, त्यांनी काय चरितार्थ कसा चालेल आपल्या सर्वांचा हे सगळं बघत बघत जगलेला एक मध्यमवर्गीय माणूस.
पण जेव्हा त्याच्या या जबाबदाऱ्या संपल्या तेव्हा त्या एका खोलीतच आयुष्य व्यतीत करण्याचं ठरवत स्वतःला मिळालेल्या सर्व रकमा त्यांनी समाजासाठी दान करून टाकल्या. त्याचं हे जीवन पाहिलं पस्तीस चाळीस वर्षाचं, तेव्हा त्याला चांगला एक मोठा पुरस्कार मिळाला, ज्या पुरस्काराची रक्कम कोट्यवधी रुपयांची होती. माझ्या माहितीप्रमाणे थर्टी क्रोर्स, तीस कोटी रुपये असा त्याला एक आंतरराष्ट्रीय पुरस्कार एका आपल्या जवळच्या देशाने त्याला बहाल केला. आलेली तीस कोटी रक्कमसुद्धा त्याच्यासाठी सुद्धा खूपच होती, कारण मासिक तीस हजार पगारावर राबणारा तो एक सरकारी सेवक होता. ही तीस कोटीची रक्कमसुद्धा त्यांनी त्या समाजकार्यासाठी देऊन टाकली. दातृत्वाचा हा कलियुगातला कर्णाचा अवतार असं म्हटलं तरी वावगं ठरलं नसतं. आजही तामिळनाडूसारख्या राज्यामध्ये तो एका गावामध्ये एका छोट्याशा झोपडीमध्येच राहतोय. जिथं तो राहत होता त्याच बारा बाय बाराच्या खोलीमध्ये तो त्याचं आयुष्य व्यतीत करतोय. फक्त दोन कपडे त्याच्या जवळ आहेत, एक अंगावरचा आणि एक धुवून वाळत टाकलेला. या व्यतिरिक्त तो स्वतःसाठी काहीही खरेदी करत नाही. अक्षरशः दिवसातून तो एक वेळा पोटभर अन्न घेतो, त्यानंतर तो जेवतसुद्धा नाही असं ऐकलंय. तर इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणात दातृत्व मनामध्ये घेऊन जगत असलेली माणसं पण या जगात आहेत. त्यांच्यापुढं तुम्ही आम्ही काहीच नाही. उनके सामने तो हम कुछ भी नहीं, बिलकुल कुछ भी नहीं. त्याच्यामुळं खूप मोठ्या फुशारक्या मारत, कुठला दानधर्म करणं करत मी जगतोय अशा टिमक्या वाजवत जगण्यामध्ये काहीही अर्थ नाही. प्रथम तुमचं घर, तुमचे नातेवाईक, तुमच्या नात्यामध्ये असलेले कमकुवत दुवे, जी कमजोर माणसं आहेत, भले ती फायनान्शियली खूप मोठं मागं असतील, तर त्यांची उन्नती कशा पद्धतीने करता येईल, त्यांना आपण हात कोणत्या पद्धतीने देऊ शकतो, या गोष्टींकडं आधी लक्ष दिलं गेलं पाहिजे. त्या गोष्टींना मी खरोखर चॅरिटी असं म्हणेन. त्याच्यानंतर मग तुम्ही एक एक टप्पे गाठू शकता. स्वतःची जर प्रगतीची घोडदौड खूप असेल आणि तुमच्याकडे येणारी आवक, आर्थिक परिस्थिती तुमची खूपच मजबूत असेल, सर्व काही गोष्टी आपल्या परिवारांच्या सुखसुविधा यांच्याकडं पाहत पाहतसुद्धा खूप काही तुमच्याकडं उरत असेल, तर नक्की तुम्ही तुमच्या या परिघाच्या बाहेरसुद्धा चॅरिटी करू शकता. आणि there is vast scope to do charity work. समाजामध्ये विवंचना खूप आहेत. खूप लोकही दारिद्र्याच्या रेषेच्या खाली जगत आहेत.
आता ह्या लोकांसाठी काही योजना आणत त्या योजनेत सुद्धा भ्रष्टाचार करणारी काही लोकं नक्की तुम्हाला पाहायला मिळतील. पण अशी लोकं आहेत म्हणून मी माझं चांगलं वागणं सोडून द्यायचं असा कोता विचार मनात कोणीही आणायचा नाही आहे. ज्याला जे करायचं आहे ना, ज्याची नीतिमत्ता जशी असते तसा तो वागत असतो आणि ज्याच्या नीतिमत्तेप्रमाणे त्याला त्याची त्याची ती फळं मिळत राहतात. या गोष्टीवर नक्की विश्वास ठेवत चला. आणि ज्या निगेटिव्ह गोष्टी आहेत समाजामध्ये दिसणाऱ्या, जगामध्ये दिसणाऱ्या, त्यांचा जास्त विचार करत स्वतःचा वेळ खर्ची घालण्याची काहीही गरज नाही. त्यामुळं अशा लोकांकडं, अशा प्रवृत्तींकडं कानाडोळा करत आपण आपलं आयुष्य आणि आपल्या मनामध्ये असलेलं दातृत्व आपण किती पद्धतीने आणि कोणत्या दिशेने आपण चॅरिटी करू शकतो, या दातृत्वाला आपण कोणते कोणते दरवाजे उघडे आहेत हे दाखवू शकतो, हे पाहत पाहत आपण मात्र हसत खेळत जीवन जगण्याची कला अवगत करणं फार गरजेचं आहे. ज्या लोकांनी अतिशय दातृत्व दाखवत स्वतःचे खिसे रिकामे केले आहेत आणि त्यांना मग उशिरा जाग आली की अरे मी हे कोणासाठी व्यर्थ खर्च करत जीवन जगलो, त्या लोकांनी मात्र इथून पुढची पावलं तरी सावधानतेने टाकायची आहेत, हा सुद्धा मी जाता जाता छोटासा संदेश देऊ इच्छितो. कारण कधीकधी काय होतं की तुम्ही इतकी काही चॅरिटी करता, इतकं काही दातृत्व दाखवता, देवाने तुम्हाला ती झोळी तुमची भरलेली असते, पण तुम्हाला ती झोळी नीट सांभाळता येत नाही, अशीच अवस्था होते. आणि अतिदातृत्व दाखवल्यामुळं शेवटी तुमच्यावरती स्वतःवरती याचक म्हणून जगण्याची वेळ येऊ शकते. जर एखाद्या दातृत्व दाखवत जगलेला माणूस नंतर जर रिकामा झाला आणि त्याला जर कोणाचाच आधार मिळाला नाही तर त्याला त्याच्या उपजीविकेसाठी नको ती कामं करत जगणं क्रमप्राप्त असतं. त्यामुळं हा दातृत्वाचा गुण असणं ही एक अभिमानाची गोष्ट नक्की आहे, परंतु एक व्यवस्थित भान ठेवत स्वतःचं जीवन आधी व्यवस्थित करत, स्वतःच्या परिवाराकडं आधी व्यवस्थित पाहत, नंतर आपण आपल्याला झेपेल तेवढीच थोडी थोडी इतरांची मदत करत जगणं, हा जो सुवर्णमध्य एखाद्याला गाठता येतो तोच माणूस सुखी आणि समाधानी आयुष्य जगतानाच दुसऱ्यांनासुद्धा थोडं थोडं समाधान वाटत एक आनंदाचा ठेवा घेऊन या जगातून जाऊ शकतो. या गोष्टीवर माझा तरी नक्की विश्वास आहे. हा दातृत्वाच्या बद्दल थोडंसं मला बोलावंसं वाटलं, म्हणूनच तुमच्या मनापर्यंत पोहोचण्याचा हा प्रवीणी केलेला प्रयत्न आपल्याला कसा वाटला आणि आपल्या मनातलं दातृत्व, त्याची व्याख्या, आपली व्याख्या काय आहे हे मलासुद्धा समजलं तर मलाही आनंद वाटेल. तुमच्याकडून मलासुद्धा शिकण्यासाठी मी नेहमीच उत्सुक असतो, हे मी वारंवार सांगतो. So you are welcome in my comment box.
Do visit the unique channel Kavi Pravi's Show on YouTube and try to subscribe. Of course, if possible. I will not insist you to subscribe my channel, to like my videos. I don't like insistence. कोणत्याही गोष्टीत मी कोणालाही कधीही कंपल्शन न करता मस्त हसत खेळत जगणारा एक छोटा कलाकार आहे आणि या गोष्टीचा मला नक्कीच अभिमान आहे. थोडंफार दातृत्व माझ्याही मनात आहे, परंतु सगळ्या गोष्टींचं तारतम्य बाळगतच मी जीवन जगणारा एक व्यक्ती आहे. चला मित्रांनो, पाहत राहा, ऐकत राहा Kavi Pravi's Show YouTube channel, the only unique channel run by a world record holder stage artist Pravi, means Prashant Vijay Raje from Solapur, Maharashtra, India.